नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त लहान मुलांसाठी भाषण. चला तर मग सुरू करूया. आदरणीय वंदनीय सर, मॅडम, मुख्याध्यापक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोहम आहे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आणि देशभक्तांनी आपल्या प्राणाचे बलिदान आणि आहुती दिली आहे. आपणही त्या शूरवीरांच्या बलिदानाची आठवण ठेवली पाहिजे. चांगले शिकून, चांगलं काम करून आपल्या आईवडिलांचे, गुरूंचे आणि देशाचे नाव मोठे केले पाहिजे. चला तर मग सर्वजण माझ्यासोबत बोला, भारत माता की जय, भारत माता की जय. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.